सुप्रभात.
सुप्रभात.
राम प्रहरी. शीर्षक आहे देवाचा शोध. देवाचा शोध.
देवाचा शोध.
तो तिथे त्या स्वच्छ सुंदर प्रशांत हिरव्यागार माळावर पहाटसमयी पक्ष्यांचे मधुर गुंजन चालू असताना अत्यंत प्रसन्न मुद्रेने डोळे मिटून सहजासनात बसला होता. ताठ मान आणि तसाच ताठ पाठीचा कणा, पोट आत घेतलेले आणि छाती पुढे व दोन्ही हात मांडी घातलेल्या अवस्थेत असल्याने दोन्ही गुडघ्यांच्या आधारे स्थिरावलेले व पंजे उघडे, बोटे उघडी, मात्र अंगठा व तर्जनीची टोके एकमेकांना भिडलेली. जवळच एक दोन पांढरे किंवा खरब्या राखाडी रंगाचे असे पांढरे खरबे ससे, एक दोन ससे गवतात उड्या मारत होते. जवळच एक दोन पांढरे खरब्या किंवा राखाडी रंगाचे ससे गवतात उड्या मारत होते. बरीचशी पिवळी व एक दोन पांढरी व तपकिरी रंगाची फुलपाखरेही त्या गवतात अधूनमधून डोकावणाऱ्या तृणपुष्पांभोवती रुंजी घालत होती. तो त्या निसर्ग चित्राचा एक अभिन्न भागच होता. नव्हे त्याच्याशिवाय ते दृश्य अपूर्णच राहिले असते. प्राध्यापक शिरस्त्याप्रमाणे तेथे आले आणि आपल्या नेहमीच्याच उत्साहाने त्यांनी विचारले, तुम्ही देव मानता का? देवावर तुमचा विश्वास आहे का? तो एक तर तुम्ही हा प्रश्न एक कुतूहल औत्सुक्य यापोटी विचारत असाल आणि माझे याबाबत काय मत आहे जाणून घेऊ इच्छित असाल, किंवा तुम्हाला देव या बहुचर्चित संकल्पनेचा शोध तरी घ्यायचा असेल, देवाचा शोध वाटल्यास याला म्हणता येईल. जर तुम्ही केवळ कुतूहलापोटी प्रश्न विचारत असाल तर याला उत्तर नाही किंवा याला उत्तर देणे शक्य नाही. मात्र तुम्हाला तुमच्यासाठी देव किंवा देवाचा शोध घ्यायचा असेल तर याबाबतची चौकशी, शोध घेण्यासाठी तुमच्याजवळ ताजे टवटवीत सतेज व उत्साहपूर्ण चैतन्यशील मन असावे लागते. म्हणजेच ते कोरे, मुळातच न भरलेले, पूर्वग्रह विरहित किंवा नॉन प्रिज्युडाइज आणि अर्थातच निरागस, निष्पाप, पवित्र असावे लागेल. वेगळ्या शब्दात देवाबाबत विश्वास किंवा अविश्वास यापैकी काहीही नाही. वेगळ्या शब्दात देवाबाबत विश्वास किंवा अविश्वास यापैकी काहीही नाही अशा रिक्त मनाचे तुम्ही धनी किंवा मास्टर असायला हवे. शोध घेणाऱ्याला शोधण्यासाठी तळमळ, उत्साह जरूर असावा लागतो, पण त्याच वेळी ज्याचा शोध घ्यायचा त्याबाबतची ऐकीव वाचलेली, मानलेली व मानलेलीही, मानलेली व न मानलेलीही. म्हणून शोध घेणाऱ्याला शोधण्यासाठी तळमळ, उत्साह जरूर असावा लागतो, पण त्याच वेळी ज्याचा शोध घ्यायचा त्याबाबतची ऐकीव वाचलेली, मानलेली व न मानलेलीही माहिती त्याच्या मनात असून चालत नाही.
सारांश, पूर्वग्रहाने पूर्वीच माहितीने भरलेले मन असेल तर असे मन शोध घेण्यासाठी असमर्थ अक्षम ठरते. तर असे कोरे निष्कलंक मन आहे का तुमचे किंवा तुमच्याजवळ? तर असे कोरे निष्कलंक मन आहे का तुमचे किंवा तुमच्याजवळ? असं पहा, मानव युगानुयुगे काहीतरी शोधित आहे की जे त्याच्या पार पलीकडे अज्ञात भौतिक सुखाच्या आणि भौतिक व्यवहाराच्या पलीकडे आहे. साधारणतः त्याला देव, वास्तव किंवा सत्यदर्शन अथवा कालातीत अवस्था म्हणून संबोधितात. असा देव वा कालातीत सत्य मानवी दुराचार, भ्रष्टाचार, समाजातील परिस्थिती यांच्या प्रभावापासून अलिप्त असते आणि त्याचे ते शाश्वत स्थिर स्थाणू व अर्थात कोणत्याही अन्य गोष्टींच्या परिणामस्वरूप विचलित न होणारे अनन्य म्हणजे त्याच्यासारखे तेच केवळ असते. अशा या नाव नसलेल्या अनन्याला अद्भुत अतर्क्यालाच हजारो नावाने पुकारले जाते, हाका मारल्या जातात. त्याला कोणी प्रार्थना म्हणतात तर कोणी देवाची करुणा भाकणे आणि त्यायोगे तो मानवावर म्हणजे मानवरूपी पुत्र लेकरू यांच्यावर कृपेचा वर्षाव करतो असे समजतात. कोणी याला आकाशातला बाप तर कोणी माऊली माता म्हणून संबोधितो. काय तर म्हणे देव आणि दैवी कृपेशिवाय मानवाला तरुणोपाय नाही. प्राध्यापक, काय असे मानवाचे वागणे चुकीचे आहे का? आपण नाही का सर्वसाधारण व्यवहारात साहेबाकडून मालकाकडून अनुक्रमे काही सवलती, विशेष कृपेची मागणी करत श्रीमंतांनी गरिबांना मदत करावी, राजाने प्रजेचे पालन पोषण करावे असे मानत मग त्या अनन्य देवाकडून अपेक्षा धरणे काय चुकीचे आहे? तो हो, पण केव्हा हे योग्य ठरते? जेव्हा आपली जन्मजात क्षमता वापरूनही निराशावतीही वरचेवर पदरात येते तेव्हा ना. येथे तर अद्याप ज्याचा नेमका शोधच लागला नाही, जो केवळ आपल्या परंपरागत समजुती, कल्पना, विश्वास, श्रद्धा यांचेच अपत्य आहे, अशा देवाकडे मागितले वा न मागितले याने नेमके साधणार ते काय? प्राध्यापक, मग आपण फिरून एकदा देवाच्या शोधाकडे वळायचे का? तो हो हो, निश्चितच. असे पहा, जे मानवी मन सभोवताच्या परिस्थितीनुरूप साकारते आणि बदलानुसार बदलतेही, असे मन फुला फुलावरून बागडणाऱ्या फुलपाखराप्रमाणे किंवा प्रत्येक फुलातील मध अधासपणे प्राशन करणाऱ्या भुंग्याप्रमाणे चंचल आणि हावरही असते. अशा चंचल अधाशी भोगलंपट मनाने आपण त्या परमसत्याला शाश्वत ध्रुव अचल अढळ अनन्याला गौसणी घालू शकतो काय? काय याला शहाणपण म्हणावे की वेडगळ मनाचा वेडा निरर्थक आणि त्यामुळे अंगभूत चैतन्याचा अपव्यय, चुकीचा वापर ज्यात होतो असा वेडेपणा म्हणावे. प्राध्यापक, हे बाकी खरेच आहे, पण मला सांगा, देव ही केवळ कल्पनाच आहे का आणि म्हणून देवामुळे आपल्याला काहीच साध्य होत नाही व होणारी नाही असे समजावे का? तो हो हो जरा दमाने, हो हो जरा दमाने घ्या, आपण शोध घेत आहोत ना, त्यात देवाबद्दलच्या समाजमान्य समजुतीही आपण तपासत आहोत इतकेच. आता पुढे आपण म्हणतो, जाऊ देवाजीच्या पाया, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव देईल सुख निवारील दुःख. आता यातील विरोधाभास पहा. एक, देवाजवळ गेल्यावर विश्रांती आराम मिळेल. दोन, देवाला आपले सुख दुःख सांगू म्हणजे आपले सुख दुःख आपण त्याला सांगणार, याचा शोध अद्याप पूर्णत्वास गेला नाही. म्हणजे एक, देवाजवळ गेल्यावर आपल्याला विश्रांती आराम मिळेल. दोन, देवाला आपले सुख दुःख सांगू म्हणजे आपले सुख दुःख आपण त्याला सांगणार, ज्याचा शोध अद्याप पूर्णत्वास गेला नाही. तीन, मग हे सुख दुःख आपण सांगतो कुणाजवळ? एक, मूर्तीजवळ किंवा मूर्तीसमोर. दोन, चर्चमध्ये येशू म्हणजे देवाचा पुत्र किंवा मेरी कुमारी माता त्यांच्या चित्रासमोर किंवा प्रतिमेसमोर. क, मशिदीत अल्लाह किंवा एका विशिष्ट दिशेने तोंड करून एका कोपऱ्याकडे बघून. ड, गुरु ग्रंथ साहेबासमोर म्हणजे पाषाणाची मूर्ती, प्रतिमा किंवा फोटो मशिदीत एखाद्या विशिष्ट दिशेने पाहत नमाज अदा करताना किंवा गुरुद्वारात ग्रंथ साहेबासमोर आपण हे निवेदन करतो. सारांश, मंदिर, मशीद, गुरुद्वार किंवा अन्य प्रार्थना स्थळावर जाऊन आपण आपली मनोव्यथा कथा, गाथा, दगडाची मूर्ती, प्रतिमा, फोटो, ग्रंथ यापुढे मांडतो. यात नेमके होते काय? मानसिकदृष्ट्या यात एकच घडते, ते म्हणजे आपण आपले मन जे सुखदुःखरूपी ठेवीने भरलेले आहे पूर्णत्वाने या स्थळी जाऊन मोकळे करतो. मन रिकामे करण्याचा व त्यामुळे मोकळे होण्याचा आनंद म्हणजेच तर रिक्ततेचा आनंद ना. आता पुढे, देवाला सुखदुःख सविस्तर सांगितल्याने मन कोरे होते. सुखदुःखाच्या विषयात अडकलेली गुंतलेली ऊर्जा सर्व काही सांगून संपल्याने मुक्त होते आणि फिरून एकदा ऊर्जापूर्ण मन जीवन जगण्यास समर्थ आशादायी बनते. प्राध्यापक, असे तर नेहमीच घडते. इतकेच नव्हे तर ज्याचा आपल्याला राग आला, ज्याच्यामुळे आपल्याला त्रास झाला किंवा होतो, त्याच्या पुढे एकदा का आपली नाराजी स्पष्टपणे मांडली, अगदी कठोर शब्दात त्याला सुनावले, तरीही आपले मन मोकळे होते आणि जीवन नव्याने जगण्यास नवोत्साहित नव उमेदीने सरसावते. आता सुखदुःख वेगवेगळे उरतच नाही. यालाच आपण म्हणतो झाले गेले गंगेला मिळाले किंवा तत्सत ब्रह्मार्पण वस्तू, ब्रह्माचे ब्रह्माला अर्पण. तो आता कसे मुद्द्याचे बोललात, मनातील सुखदुःख रूपी विचारांची गर्दी पूर्वग्रह कलुषित किंवा पूर्वग्रह दूषित भावभावना, मानव श्रद्धा, अंधश्रद्धा, समजुती, पाप पुण्य आदी न तपासता खरे मानून त्याचा स्वीकार करणे व आपले मन अवाजवी दाटी वाटणे, कोंदाटणे याचाच खरा तर आपणाला त्रास होतो. जो केवळ काही न तपासता बाबा वाक्यम प्रमाणम या आपल्या सर्व अधासपणे साठवण्याच्या कुप्रवृत्तीमुळे निर्माण होतो. हा त्रास देऊळ, मशीद, गुरुद्वारा, जंगल किंवा अगदी कोठेही एकांतात जाऊन आपणाला तपासले तर लगेच नाहीसा होतो. देवत्व म्हणजे अवाजवी साठा न करणे, न मागणे, याचना न करणे. खरे तर मानवाने येताना चैतन्य पुंजी आपल्यासोबत आणली आहे, जी कितीही व कशीही उधळली तरी 60-70 वर्षे सहज पुरते. मग जर पाणी प्यावे गाळून आणि गुरु घ्यावा पारखून या न्यायाने आपल्याच चैतन्याच्या उजेडात आपण आपले जीवन तपासले तर निश्चितच अवाजवी संग्रह न करणे, याचना न करणे, भीक न मागणे आणि आपण आपल्यासोबत आणलेली चैतन्य पुंजी प्राणशक्ती सुयोग्यरित्या वापरून सहजासहजी उत्स्फूर्त चैतन्य रसरशीत जीवन आपण जगू शकतो. खरे तर आपण आपल्यासोबत आणलेला श्वासोश्वास हाच तो दैवी प्रसाद आहे. दैवी यासाठी कारण तो मानवाने स्वप्रयत्नाने मिळवलेला नाही, तो सहज प्रसाद आहे. तो जन्माबरोबर आपणाला मिळालेला कृपाप्रसाद आहे. म्हणून भीती टाळण्यासाठी आणि अधिक मिळवण्यासाठी म्हणजेच मानवाची भीती आणि अधासपण यातून निर्माण झालेली देवरूपी भूते, गॉड घोस्ट, खोटी आहे ते समजा आणि सुयोग्य प्राणशक्तीच्या मार्गाने अग्रेसर व्हा. म्हणजे तुम्हाला खराखुरा देव, चैतन्य, उत्साह, उमंगपूर्ण जीवन भेटेल. प्रत्येक दगडाखाली आणि प्रत्येक पानामागे देवच लपलेला आहे. सारे जीवनच देव आहे. मात्र गॉड घोस्ट गिव्ह अप म्हणजे देव नावाची भूते टाकून द्या. प्राध्यापक, आता नीट लक्षात आले, येथे अयाचित शांत निवांत बसून चैतन्य चैतन्यत्वाने चैतन्याचा आस्वाद घेत आहे. हाच तो देव, हाच तो देव. माझा तरी देवाचा शोध संपला. अहो, तुम्हीच आमचे देव आणि केवळ देवच सर्वत्र कोंडाटला आहे मला जाणवतं. आणि म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की ऊर्जा रूपे कोंदले साऱ्या विश्वी सारते. संपूर्ण विश्वाचे सार ऊर्जा रूपाने कोंदाटले आहे. तोच तर खराखुरा आपल्या डोळ्यासमोर अवतीभोवती, दगडाखाली, पानापाठी, गल्ली कोपऱ्यात, गर्दीमध्ये, एकांतामध्ये, लोकांमध्ये, लोकांपासून दूर डोंगर दऱ्यामध्ये, नदीमध्ये, समुद्रामध्ये, आकाशामध्ये वावरणारा तोच तो खराखुरा ऊर्जा रूपे कोंदले साऱ्या विश्वी सारते. अखिल विश्वात ऊर्जा रूपाने जे सारभूत आहे तोच तर खरा देव हे आता आम्हाला निश्चित कळले. आणि म्हणून प्राध्यापक त्या शांत निवांत साधू पुढेच देव म्हणून शरणागत होतात आणि परत आपल्या कर्ममार्गाकडे दिव्य देवत्वाने भरून आणि भारूनी परत फिरतात. धन्यवाद. अस्तु. सुप्रभात.